नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, मी कल्पना तुमच्या अगदी मनापासून स्वागत करते. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी आपण नाश्त्यापासून आज सुरू करणार आहे. आज सर्वांना सुट्टी आहे, आज आहे संडे. आता इथे बघा, सर्वात पहिले आपल्याला शेवया बनवायच्या आहे. गॅसवरती ना पाणी गरम करायला ठेवलेले, उकळी येऊ द्यायची छान अशी पाण्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या शेवया घालून घ्यायच्या आहे. आता इथे बघा, 5च मिनटं लागतात शेवया शिजायला, काही वेळ लागत नाही, कारण का ह्या अन्नामध्ये टाकलेल्या शेवया आहे. आता आमच्या घरी ना बऱ्याचशा अशाच शेवया करतात गावाकडे वगैरे. त्याला वरती बघा जे फेस आलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे बघा शेवया शिजलेल्या आहे. आता त्याच्यावरती ना आपल्याला झाकण ठेवून ह्याच्यातलं पाणी पूर्ण ओतून घ्यायचं आहे. चला आता पाणी पूर्ण मी ओतून घेते. हे बघा गॅस बंद केलेला आहे. आता त्याच्यानंतर आहे ना पाणी ओतल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये ना साखर घालायची. साखर पण आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता. आता ह्या शेवया ना मी माझ्या गावी बनवलेल्या आहे आणि ह्या शेवया ना गव्हाच्याच आहे. आम्ही ना घरच्या घरीच गहू असे वलवतो आणि त्याच्यानंतर गिरणीतून दळून आणायचे आणि नंतर आमच्याकडे गावाकडे गिरण्या पण आहे, शेवया बनवायच्या गावामध्येच. आता इथे बघा साखर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ताटामध्ये शेवया काढून घ्यायच्या. हे बघा, आणि शेवया खाताना गरमागरमच खायच्या, थंड झाल्या तर त्या चांगल्या पण लागती नाही आणि थोडासा असा गोळा झाल्यासारखा होतो. आता इथे बघा त्याच्यावरती घरचंच गाईचं गावरान तूप घातलेलं आहे मी. आता त्याच्यानंतर आपल्याला एकदम गरमागरम दूध घालायचं आहे. आता आमच्या घरी ना घरचे घरचं गाईचं दूध पण असतं आणि घरचं तूप पण असतं आणि आम्ही ह्याच पद्धतीने गावाला शेवया करत असतो. झटपट इथे बघा आपल्या शेवया तयार झालेल्या आहे. मिस्टरांना ह्या पद्धतीच्या शेवया आवडतात. चला नाश्ता झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला कांद्याची पात बनवायची आहे. त्याच्यामध्ये आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरं, मोहरी, लसूण, लाल तिखट, आता माझ्याकडे घरगुती जे मसाले आहेत ते घातलेले, हळद, काळा मसाला, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी कांद्याची पात करते, अशी ना मुलांना आवडते म्हणून. थोडासा कांदा पण, सॉरी कांदा नाही, थोडासा आपल्याला टोमॅटो पण आहे ना मी बारीक चिरला नाही, असा हाताने तोडून टाकलेला आहे. थोडंसं मीठ पण घातलेलं आहे, लगेचच शेंगदाण्याचं कूट पण घालून घेतलेलं आहे. हे बघा आता आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना थोडासा आहे ना तुमच्याकडे जो मसाला असेल ना तो घालायचा. तर इथे मी थोडासा पनीरचा मसाला भेटतो ना रेडीमेड, तो घातलेला आहे. कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली ती पण घालून घेतलेली आहे. थोडीशी अशी मसाल्याची करायची. आता त्याच्यामध्ये ना पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, भाजी शिजायला लागेल पाणी इतकं. आता इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता आपण इथे दुसऱ्या शेगडीवरती गॅसवरती झाकून ठेवूया. आता लगेच मी दुसऱ्या साईडला आहे ना मुंगाची डाळ करायची, म्हणजे अख्खे मुंग आहे ना कुकरमध्ये शिजून घेतले ते बघा, भिजत वगैरे काही घातले नाही, असेच शिजून घेतलेले कुकरमध्ये. आता हे पण मूग माझे घरचेच आहे. चला आता मुंगाच्या डाळीची म्हणजे फोडणी करू आपण त्याची. आता इथे बघा पातेल्यामध्ये ना लगेच तेल घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मोहरी, जिरं, लसूण घालायचं लगेच. आता लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. 1-2 मिरची घातलेली हिरवी जास्त आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. एक टोमॅटो घातलेला आहे. आता तो पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा थोडासा टोमॅटो असा मऊ झाला पाहिजे. हे बघा आता इथे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घालायची, कारण का आपण एकच हिरवी मिरची घातलेली आहे. हे बघा थोडासा धना पावडर पण घालून घेतलेली. मिक्स करायचं आहे. आता जी आपण मूग शिजवलेले आहे ते घालून घ्यायचे. आता आपल्याला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे. हे गावठी मूंग आहे, घरचेच आहे माझ्या शेतातले. आता त्याच्यामध्ये बघा पाणी घालायचं. आता कितपत तुम्हाला पातळ हवी त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. छान लागते अशी अख्ख्या मुंगाची डाळ, आम्ही डाळच म्हणतो त्याला. आता हे बघा मीठ घालून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला भाजी पण होते आपली. आता ह्या बाजूला वरण झालं. हे बघा आता त्याला छान अशी उकळी येऊ देऊ मस्त, म्हणजे छान चवीला लागेल. आता भाजी बघू आपण झाली का नाही. हे बघा थोडंसं पाणी घातलं तर एकदम कोरडी पण करणार नाही मी, थोडासा त्याला आहे ना ओलावा ठेवणार आहे, म्हणजे चवीला खूप छान लागते आणि अगदी गरम गरम ही भाजी अशी खायची. आता मी 1-2 टाईम पहिले करून बघितली, छान लागली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. हे बघा भाजी पण झालेली आहे. आता इथे मी भाजीचा गॅस बंद करणार आहे. हे बघा भाजी पण शिजलेली आहे मस्त आणि सुगंध पण सुंदर येत होता. चला गरमागरम भाकरी बरोबर खा, चपाती बरोबर खा. चला तयार झालेली आहे. आता इकडे आपलं वरणाला पण उकळी आलेली. हे बघा मुंगाचं वरण तयार झालेलं, म्हणजे अख्ख्या मुंगाचं. आमच्याकडे ना भरपूर डाळी असतात घरच्याच ना, त्याच्यामुळे आम्ही डाळीच म्हणतो त्याला, किंवा वरण. तयार झालेलं आहे आपला स्वयंपाक.